काय निवांत सोन्या, सुट्टी आज रविवार आपला. ए अरे हळू, अरे अरे काय, ए, अरे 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 गाडी पुढे उतर गाडी. अरे काय सोन्या गाडी चालवत राव तू.
लागले ना काय पण हे.
कुठे लागलं?
पायाला.
ये इकडे बसू. सोन्या तुला कळलं का बाळा?
काय कळलं आता?
पीठ नाही ग्रुपला काय आलंय सोन्या? हे बघ, यात पाटील, सरपंच आणि अध्यक्ष होत आणि सर बी नाचले, दारू बिरू पेलेत राव. सर आहे का तुला विश्वास बसतोय का?
आलंय, पक्क उघड दिसतंय ना आता.
आणि मी गा-
आयला, लय अवघड दिसतंय आता हे.
अरे राव, हेच फोटो बी दाखवतो तुम्हाला.
लय- हे- हे- ते-
बघ कसले काय अध्यक्ष आहे आपला, सरपंच बी आहे सर बी आहे. पाटील काय, पाटील बी वाटतं, पाटील दिसत नाही.
पाटील दिसा आले काय?
काय आले?
आवाज येतोय. आता काहीच आहे आता.
अरे कसला करू काय हे?
अवघड झालं.
आईच्या गडबड बघायला जाणार आहे. अरे अरे
पीठ मागे आलं दुसरा.
कशाला हसतो एवढा मोठं?
तू पीठ मागे आहे का?
काय?
मग इथं बस.
बस, तुला सांगतो काय झालंय. सोन्या सांग.
हे कुठं टायल बिल घेऊन कुठं निघालं?
होय.
एकटं निघाला?
हा.
आम्हाला म्हण की चल, आम्ही येतो की.
चल की.
नाव
गोवा येतं का?
वाटतं माझ्या तोंडात बघून तर वाटतं
की येतो सकाळी पण. चला जाऊ परत, काही विषय नाही. चला.
काळी तोंडची आणली आपली.
चला पाहून तेवढाच व्यायाम व्हायचा.
पीठ मागे.
दे मा फोन. पीठ मागे ग्रुप आईच्या गावात.
आईच्या गावात पीठ मागे आलं.
आज कुठं जायचे पीठ मागायला मग?
काय आज नाही कुठं. आज पावायचं.
चला जाऊ पाहू.
काय काय राहते पीठ मागे? कसलं पीठ मागे हे? पीठ मागे.
ए याला काय पीठ मागे म्हणतोय? चल पावाय झालं पण.
दादा तू मुंबईला गेला बदलला पण माहिती आहे, माझे आटम पण नाही आले.
सोन्या. नाही बाबा, बदलणार नाही घेता. दुनिया बदलू शकते पण मी नाही.
हा ना?
आपण लहानपणीचा मित्र आहे.
होय का?
मग तोडेंगे दम मगर तेरा साथ ना छोडेंगे. चला आता पाचक्यात पाहून.
ए मोहन शेठ, मोहन इकडे या की.
गाडी लावून आलो, थांब. त्यांची काय आता बळबळ असं काय माहिती या इच्या भोकाची.
की.
ए आलो सोन्या.
लवकर या.
गावचं झटोपट इथं त्या अध्यक्षाला डोकं फिरायची पाळी झाल्या मला इथं.
मोहन आला का याला?
माझं प्लॅन यांना माहिती नाही अजून काय आहे.
याला पवायला आजी काय दादा?
पवल काय
अरे टोरे आहे चांगला, पण पवायला आता चांगला
याला या या
काय रे
एक माणूस दे.
इकडे मोहन पवल या, काढा कपडे.
अरे ते पीठ मागायला काय केलंय, काय झालंय? होय?
ते
काय म्हणतो मोहन?
तुम्ही बघितलं का ते मुळशेट?
हो.
अ, ए पोटवर या टोर आहे.
बोल ना
अहो ते पीठ मागायला काय आलं तुम्ही बघितलं का?
काय झाले?
पीठ मागे ते सर्प बिर्प पिऊन बिऊन पडलं.
मास्तर बी येतात.
मास्तर पण आहे आपलं
ग्रुपला पण आलंय ना.
हा
त्या ग्रुपला पण आलंय,
हे काय मास्तरच करे फुल पिऊन पडते. त्यांचा फोटो बघितला का? का गावाची इज्जत घालवायला करा त्यांनी.
पोस्टर बी लावल्यात गावात, मी बघितलं.
पोस्टर पण आले गावात, ते चौका चौकात लावले.
ऐका, ह्यांचे पद काढून घ्या.
कोण बनणार सरपंच?
ह्यांना लय माज
हे
सरपंच कोण म्हणणार मग?
आलाय. अहो, मी आहे की मला सपोर्ट करा की होतो की मी सरपंच, काय अडचण तुम्हाला?
चला, इथं गाव म्हैस सांभाळायला सरपंच
काढा कपडे. काय करू?
कपडे काढ चल.
ए पाहू ना बिवणार नाही, आपला काही संबंध नाही.
कपडे.
नाही नाही
तू काय बाय बी आहे का दावा पाहुणार ना?
बाय बायचा काय संबंध आहे? मला पावायचं नाही. मी सकाळी स्विमिंग पूल मध्ये पोहले. हे असं आपण फालतू पाण्यामध्ये पोहत नाही आपण भाऊ.
कुठं स्विमिंग पूल? तळ्यावर दिसत सकाळी आम्हाला. कुठं स्विमिंग पूल मध्ये पावले
मग तळामध्ये स्विमिंग पूलच आहे माझा.
असं म्हणा की मग.
वाड्यात दिसला, वाड्यात हत्या घेऊन दिसला ना काही
हा तो काय माझ्या माग माग येतो काय?
काय
त्याच्या आले ते पाटील आणि सरपंच आधीच आधीच माझ्या माग लागलेत. मी कुठं आगाय बसतात, तू पण बघायला लागला का?
आता मोहन तुला एवढं संडास दिले बांधून गावाने, तरी तुला तिथं
अरे त्याच्या साईडचं एक बिताड पडलंय, सगळे मा मागल्या बाजून सगळं दिसतंय. मी तराडा बांधले, तुला माहितीये का मी कसे दिवस काढतोय हागायसाठी?
बांधलं.
मग
ते बारक वर काय करत तिकडे?
अहो ते अध्यक्ष का पैसे येईल तर म्हण सरपंच तुम्हाला.
ऐका की तुम्ही अध्यक्षाला थोडस सपोर्ट करा.
हा
हे बेवडे त्यांच्या नादी नका लागू. माहितीये का तुम्हाला? अध्यक्ष म्हणजे देव माणूस आहे, लक्षात ठेवा.
ते टकला
टकला असून दे की
देव माणूस
टकला.
नैसर्गिक टक्कल आहे, त्याला काय करायचं?
हा एवढा आहे.
नैसर्गिक टक्कल तर तुम्ही काय करणार आहे?
अरे पण म्हणून तू सुधारला पाहिजे. तू वाडा गावचा वाडा आहे तो, तिथं हागणार होत तुझं.
आईला मग आता काय ड्रेनेज लाईन एवढी गेली तिथं बाता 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 आवाज येतोय गाण गाण तवा चालतंय. आणि मी हागाय गेलो म्हणून काय तुमचं पोट दुखतंय का? अरे तुम्ही मला सुखच लागून द्या ना. हागाय हागायला गेलं तर तुमचं लक्ष आहे. मी करायचं काय सांगा ना. हा
जाऊ दे, जाऊ दे, पाहू व्हायचं आपण.
तुम्ही आता पाहणार आहे का नाही?
तो मला नाही पाहिजे, तुम्ही पवा, मी चाललो निघून.
तू काय येडा आहे काय तू?
हे सी यायला
अरे
ए चल सोन्या, आपण पाहू आता, आलोय तर पाहून जाऊ.
नाही नाही
ए काढ कपडे.
कोण?
हो, तेच वाटते.
ती कुठे जायची?
बघू दे एकदा.
ह्याची बाईची आपल्या अक्षयदादाच्या बहिणीची.
मोहन काय गडबड
काय बाप्पा सगळे माझ्या लक्ष देतात.
तिला म्हणलं का बाईनी जमिनी.
मी कुठं हागायचं तो काय करतो? मला डोकं आले आणि मी गाव कोडाच्या मागं लागले. ते सोन्या भेटलं ते आणि ते मुंबईचं कार्ट मला म्हणतंय सकाळी, म्हणतं तुम्ही कुठं हागाय गेलता? अरे तुम्हाला काय करायचं म्हणलं मी कुठे हागायचं.
तुमच्यावर लावले त्यांनी माहिती आहे ना
काय लावलंय?
ड्रोन कॅमेरे असं
हा हा
तुम्ही पाहिलं नाही होय?
नाही
मग तुमचं ते केलेलं सगळ्यांना कसं काय कळतंय?
खरं काय?
मग तुमचं सगळं केलेलं गावतंय त्यांना.
अरे ते मेरे कोण लावलो.
त्याला वाईट ऐका की तिथं बसू आपण, ती पावत्यात, आपण वाईट मजा घेऊ त्यांची.
हा हा बरं चालते चालते.
नाही का त्यांची वाईट इज्जत काढायची त्यांना, तुम्हाला हेच करता येत नाही, तसंच नाही, काय पावताय असं बेडकावानी पवायला जमवतो असं तसं.
हा हा
चला वाईट नाही का, अशीच आपलं फुगवत बसायचं, तेवढंच आपला दिवस जाईल.
चालते चालते. हा बरोबर.
आयला बाप्पू
अरे, हत्ती पडला काय माणूस?
बाप्पी, ए बाप्पू इकडे. तू रॉयल म्हणून आणलं सगळे या, बघा या.
इथं बस.
आ आलो आलो, हाय आहे, बसा जरा वेळ बसू आपण. मोहन शेठ नाही का इथं?
ऐक ऐक की माझ्या डोक्यात एक प्लॅन आलाय.
हा यांचा गेम करायचा आहे का?
त्यांच्या डायरेक्ट टायल चड्ड्या डायरेक्ट घेऊन पळून जातो. काय म्हणतोय?
जाऊ दे, बस इथं उघडी यांना.
जाऊ दे जाऊ दे की चड्ड्यावनी घरी.
हळू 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 त्यांना आवाज जाईल, त्यांना आवाज गेला आका
त्या सोन्याला सोन्या चड्डीवर गेला पाहिजे माझ्या डोक्यात आहे. अहो, ते टपळे बघ ना दादा कसं आहे मुंबईचा, तिच्या मायला सकाना कसला उठा डुबू अख्खं पाणीवर उठते.
वाडी भाऊ तिथे केवढे बघा किती पहिला.
हा ऐक, हा एक काम करायचं आता, ते चड्डे बिड्डे सगळे गोळा करून डायरेक्ट बोलवतो मी. काय
हा पण त्यांना डाऊट नाही आला पण बरं का.
तू तू थांब नाही मला मला काय माहिती कोणी आलं, मी काय राखा नाही काय? हा
हा मी बी वाईट थोडा पाण्यात वाईट त्यांच्या संग मस्ती करून टाकतो डायरेक्ट नाही का,
हा त्यांना फुल फुलवा काय.
त्यांना कळूनच द्यायचं नाही मला पावा येतं म्हणून.
हा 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 त्यांना फुल येडं करा.
हा येडं करायचं, पेड खाऊन फरार.
हा आपलं तो तुम्हाला माहित
माई कपडे मी इकडेच काढतो, म्हणजे कसं तुम्हाला कन्फ्युजन नको.
तुम्हाला तुम्हाला माहिती आहे आपलं प्लॅनिंग कसं असतं कडक.
कडक नुसतं कडक, हळू हळू हळू.
हा हा त्या गावाची वाट लावायची आपल्याला. मग त्या गावाची वाट लावायची, फुल येडी करायची काय.
ए, अरे काय होतंय?
काय म्हणतोय? बरं थांबा, आलो आलो. बघू काय होतोय. जाऊ कोण.
ऐक की ऐक की तू त्यांच्या बरं पाहू.
हा
मी काय करतो, कपडे का कपडे कपडे ठेवून डायरेक्ट बोलवतो त्यांना, चांगली रमव काय.
हा हा हा
लय रमो लय रमो लय दमो काय.
हे सोन्याचे माझे काय?
हळू सावकाश सावकाश.
ते आहो गेलंय
ऐक की अरे सिक्स पे बघून ती घरी जाते बरं का, तिथं नको यायला.
आईच्या गावात गप्पा गिराव जास्त लावले. पाहू का
हा बाबा येतं ना पण.
तुम्हाला ठरले ना चेष्टा काढून जातो मी, मला पोहता येत नाही. ए, सिरियस उघडी आहे. तू तिकडे. अरे मला जाऊ दे की मग.
बाबा ये. आणखी आता राव्याला. चले बाप्पू.
चले बाप्पू.
अरे काय बाप्पे मावडी मारी सुटके तर काय, चल.
मला नाही पळता येत.
येतोय का नाही?
काय लय.
ये पाठीशी.
आलो दादा.
राब्या चले. ये पाठीशी.
डुंगर कसलं बुडतंय मोहन शेठ.
नाही ना, भारी हा.
अरे येईल पावताना हाकसिन बिकसिन आण करशील गाण्या रे. ए बाप्या, अय ए बाप्या, अरे ते सोने हागण बिगन गाणे रे ते. अय बाप्या.
वाईट.
अरे आजा तुम्ही.
ए अबे हा.
आजा आजा.
ए बुडू का? ए मी बुडतो बरं का, काहीतरी घेऊन होतो तेव्हा खालून चालत तुला.
अरे अच्छा अच्छा.
काय काय बापू, बापू काय काय
बापू.
हो?
अरे निघली मी बाहेर.
काय करत तुझी?
काय माहिती.
झालं तुझी.
बाय मी काय बाय बाय.
हो, माय मी आहे, मी चाललो. तुला तुम्हाला
ए बास्कर ये चला. अयो लय वेळ सोडा माझं. सोनी, अरे.
अरे ये, अरे चड्डी कुणी नेली?
तू काढली होती इकडे दे.
अरे मी फेकली तर आम्ही शोधतो सगळी मिळून.
आजा.
आम्हाला उरकुरे व्हायचं.
नाही, चड्डी दे.
अरे आम्हाला उरकुरे की शोधतो की आम्ही.
थांबे सोन्या. लय वेळ झालं तुला चड्डी शोधा.
तू बस वर तिथंच, तिथं मांडी घालून बस खाली.
तिथं तर दिसते.
बस की खाली.
कसं दिसते?
अरे तुला कोण बघणार आहे इथं?
चड्डी आण माझी.
तू पाण्यात बस खाली.
आहे आहे ना.
अरे शोधतो इथं टाकली होती मी तिकडून. मला ही पोरं म्हणली चड्डी चड्डी आहे. म्हणलं कुणाचं आहे गाण काय धरून दिलं फेकून.
तुला खालून काढायला लागतो, चड्डी काढायला काय?
अरे मला वाटलं काहीतरी दुसरं ते ते माती गाडी धुतलंय.
दे चल चड्डी दे.
आईला ही दुसरीच माती निघली.
कुठे चड्डी बघ, चड्डी बघ कुठे. बघ बघ कुठे ते.
येऊ.
ती गाणी
गाणे. ए, धरे.
एकदम मातीची पेटी आहे.
माझी किती रुपये घेतली होती?
एक दीडशे रुपये.
नाही नाही मग
ती अशी कपडे असतात का नाही?
काय चोर बाजारात घेतो काय? आपण पाचशेचा आहे बघ, कसला टाईट ती जाड आहे.
फाटलाय ते.
थोडं आता वर्ष झालं वापरून.
घालतोय.
घाल घाल बरोबर आहे.
दादा आणि कपडे बिपडे घालायचे सोडून.
कपडे अरे कपडे कोणी आहेत कुठे बाबा?
अरे तुमची सगळं गायब केलं पार गावला आता. त्याला पडल्या बोर दिले. माझा आहे बाबा सुखरूप, मी चाललो घरी.
ते मौन नेलं का आपलं? अरे ये साबण लगा है. अरे क्या साबण लगा के बैठा है? कुछ जल्दी.
अरे कावळा डोकरा तो मिळला कधी.
ये कपड़ा नहीं है हमारे इधर.
कोणी असं जायला लागेल.
ये नहीं का असं?
काय करू?
ए आता उरकू का बाळा मी?
अरे आमचे कपडे कुठे आहे?
मला काय माहिती, माझा आहे बाबा, मी चाललो.
बाबा तू इकडे कपडे नाही ना?
अरे मी इथं ठेवली होती.
मोहन केला कार्यक्रम आपला.
बोल बोल, काय संबंध? बोल गेला इकडे.
अरे दुसरं कोणाचं हे काय कोण होता?
कुत्र्याने मित्रांनी नेली का तोंडात?
पण असं.
ती नंगी संधी आहे नुसती. फाशी का गाव भरून चला आता. खायला मारी इथं गाला तर कशी.
नमस्कार मित्रांनो, हा भाग कसा वाटला कमेंट नक्की सांगा.
नमस्कार. लाईक करा,
शेअर करा.
सबस्क्राईब करा.
वाजवा ए काय काय हा
म्हणजे कसं?